नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे तारीख सतरा. सतरा तारीख म्हणजे ताईचा वाढदिवस असतो, मोठ्या ताईचा. तो आपण आता सेलिब्रेशन जाऊ. Vidya इकडनं जाईल ताईच्या घरी, घरी केक कटिंग करणार आहे आणि त्याच्यानंतर मग बाहेर खाण्यासाठी जाऊ आम्ही, Birthday Celebration करायला हॉटेलमध्ये जाऊ.
लाव लवकर ते.
दे आण लागतील.
बरोबर. अरे काय लावतोय रे तू?
भेटो.
ते मेन पडू नका ग, लगेच तुझं.
हा.
थांब, हे पेटू. हे रुजू त्या साईडला ठेव.
Happy birthday.
Birthday to you, happy birth. अरे ते संपलं पण.
You happy birthday dear mummy,
अरे एवढंच होतं.
Happy.
happy birthday to you.
अरे काय एवढंच होतं ते, मला वाटलं मोठा असेल काय तो, त्या
मला पण कुठे माहिती, मला पण ते फर्स्ट
तुला काय काय
व्हिडिओमध्ये दिसेल का काय एवढा.
पंखा चालू करा, पंखा चालू करा.
काय गेलं घाबरी काय केलं?
पंखा लाव, पंखा लाव, पंखा लाव बाबा, लय गरम व्हायला लागलं.
ते ओले बाळवते घाबरी.
अबे फर्स्ट करणं उडाला, मला वाटलं आता लय वेळ चालेल हे.
जरा इथे या.
केक कटिंग झाला पण आणि संपला पण त्याच्यामध्ये तेवढाच.
हा, एक मिनिटामध्ये ते
अरे मला वाटलं लय जोरात उडते, म्हणजे उडेल चांगलं.
हा अरे काय एवढूसच उडलं ते,
थांब, थांब.
चुना लावला त्याने.
जास्त पण नाही उडलं.
तिने हे केलं.
मला एकदम जरा
अरे अरे
मला नाही आवडत.
केक बरं बरं केक.
या मामी, चला केक भरून घ्या.
चल इथे.
घे ना.
चाकू मार.
हा
अरे चाकू.
हा
अरे मम्मी, तुझी लिपस्टिक
खाऊन घ्या.
नको रे, मला नाही आवडत हा केक, माहिती आहे ना.
हा का फ्लेवर आणला बरोबर नाही?
मला नाही आवडत.
ना पायनॅपल.
नशीब नशीब
अरे चॉकलेट घेऊन येतं कधी पण.
अरे चॉकलेट तिथं खातो.
मग कुठला कुठला आणला फ्लेवर?
आणलंय चॉकलेट पण, चॉकलेट आणि पायनॅपल.
मामी एक कमी एकदम थोडं.
ते खाताना त्यांना आवडतोय ना.
दोनच आणले.
हम्म.
एक तिथं खातात.
हा मग ते दोन याचेच पैसे दिलेले त्याला.
हा.
हा, दोनच आणले, दोनच आणले.
ते येडीच आहे तिथं बसलेली आहे ती.
हो, जरा सगळं.
हा मग तिला दोन याचे दिलेले आहे मी.
बरोबर बरोबर
नको एवढा, मला लय कसतरी झाले अरे.
बोलली
येडी भरली आहे ती तिथं.
अरे काय?
हा हा फोटो वगैरे निघाला,
हे बरं तरी मोठ्याचा
नाही, त्यांना माहिती आहे मला
नाही
दिखावा
आवडत नाही.
नाही, हे
दिखावा.
आंबट आंबट लागत.
हम्म, आंबट येते पायनॅपल.
खाऊन घे.
चल
पायनॅपल आंबटच आहे.
का मला हात धुऊ दे. भेटला ना.
पायनॅपल एवढं काय टेस्ट लागत नाही, <clears throat> चॉकलेटची टेस्ट चांगली असते.
नाही, चॉकलेट आणलंय ना.
हा पायनॅपल बघूनच तो कसं तरी वाटतो मला मध्ये.
केक केकची उद्घाटन.
थांबा.
यो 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 यो.
काय यो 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 यो.
हा निघाला फोटो, चला
आता आम्ही दोघी या इकडे.
असं दाखवायचं.
तोंड इथं. हा आपण असं तर दाखवतो खरं निघाल. हा चला निघाला निघाला फोटो.
या. खाऊ टाक मला तो.
हा हा निघाला निघाला फोटो, चला.
आंबट.
चल मी बाकी माझा पकड का एक मिनिट, मोबाईल पकड.
अरे हा, विकी बाकी आहे. काय को घाई लागली तुला? बस ना आता एक मिनिट.
केक खाणार नाही तुम्ही?
हा,
हा, केक नाही खायचा दिला.
केक नाही खाणार आहे?
माझ्या नवऱ्याला दे.
अहो तो सगळं केक खाऊन
जाऊ दे, खाल्लं तर खाल्ला.
केलं.
नवऱ्याच्या त्यांच्याकडे लय विषय आम्हाला नाही आमच्या नवऱ्यांना द्या.
एक मिनिट.
खाऊन घे.
नको रे.
थोडा खा.
गवती केक.
हा,
फोटो घे.
मग त्या दिवशी कसं बोलले मी नवरा तुला नवऱ्यालाच फोन
बाकी त्यांनी खा.
फोटो घे, फोटो घे, फोटो घे.
गेला
अरे फोटो घे.
ए काढ फोटो आमचा.
फोटो का.
मिले झाले. हा झाले, दोनदा झाले.
हा बस. हा.
मम्मी मला दे ना.
खायचे केक खा, म्हणजे केक ठेवायला.
नाही ठेवत आहे केक.
थांब ना.
चॉकलेट खाऊ आपण.
ए ऋतू धर.
हे काय धर चॉकलेट.
ऋतू तू नाही काढलं फोटो, नाही काढला तू?
चॉकलेट. चॉकलेट.
काढ. चॉकलेट नाही काढला त्याला,
फोटो नाही काढला रुद्रा. का?
चॉकलेट सोबतच काढणार ना.
त्याला चॉकलेट सोबत काढला.
लाडा काय ना आता.
हे नकली आपण, हे नकली आहे ना.
झालं.
अरे दोन्ही याला काढू.
आता केक कटिंग झाली इकडची घरातली. आता आपण बाहेर जाऊया Birthday Celebration करायला.
आई तो नाही झाला, घुसणार नाही तो, नाही घुसणार.
घरातलं सेलिब्रेशन झालं आणि
मम्मी तुम्हीच
मोठी देऊ,
आता
घेऊन जावा.
मोठी देऊ, मोठी देते का?
हॉटेलला जाऊन सेलिब्रेट करू. ए चला पटापट लवकर.
आम्हाला आम्ही ए मम्मी,
केकची तरी बघा.
चला एक केक घे
दे, मीच घेते ना.
मम्मी टाळा लावायचंय ना?
नाही नाही, कडी लाव, मला लाव आहे ना.
आणि चला बाहेर. चला चला बाहेर. हा हेल्मेट घे सोनू, गाडीवर घ्यायला.
हा घेतला.
चला आता मग जाऊ हॉटेलला पार्टी करायला.
बाय.
बाय. नाही चल चल. ए लाईट नका बंद करू रात्री. चला चला चलो. चला तर मग आता हॉटेलच्या जवळ पोहोचलेलो आहे. चला तर मग आता हॉटेलमध्ये एंट्री करू आणि Birthday Celebration करू. चला. ओके.
मम्मी अशी
बिचाऱ्यांना भूक लागली.
पण जेवण नाही आलंय.
सकाळ दुपारपासून उपाशी आहे ना म्हणून
हिने जेवण दिलं नाही
बनवलंच नाही तिने जेवण.
का ग?
का म्हणायला नाही?
मला काय माहिती काय नाही बनवत बोलते.
झाले तुमचे जेवण?
भूक लागलेली आहे सगळ्यांना, पण अजून काही जेवण आलेलं नाही. विद्याकडे तर बघून असं वाटतं ते महिन्यापासून पासून उपाशी आहे.
पनीर भाजी पण जसा पिरवत असते. काय ते चालू आहे आपलं.
आणि हे दोन पाव किलो. हे तुम्ही लोक काय खाणार आहे?
हा बाजार आहे बरं.
चिकन चिकन बंजारा कबाब.
हा आणि तू
पडलंय ना त्याच्यात.
फक्त तेच खाणार आहे? बिर्याणी वगैरे काय नाही खाणार?
आधी ते खाणार, मग नंतर बिर्याणी.
हा.
मी बिर्याणीची मस्त टंगडी खाणार.
नाही नाही, काहीच नाही आता.
तंगडी खाणार आहे? तंगडी तर मामी खाणार आहे. मामीने तंगडी मागवली.
आता फक्त त्याचे एकोणतीस तारखेला त्याचा रिझल्ट
एक बुक, एक तंगडी माझी बुक आहे.
हा, मग ते गेला घेतला ना, मग कुठेही जायला मोकळा.
हा तुम्ही लोकांनी काय मागवलंय? तुम्ही काय मागितलं ते?
हा, येणार येणार. मी बोलली विद्याला, तो जाणार आहे.
तंगडा बिर्याणी.
नाही नाही ते तर मी मागवलं.
बंजारा कबाब,
अजून काय मागवलंय?
आला आता स्वातीने केला होता फोन, त्या भाऊंनी केला होता.
चिकन हंडी आणि
हा रोटी बरोबर खाणार आहे ना.
नाही, अमोलचा नाही आला, दिनेश भाऊंचा आलेला.
बघू आता. पण सगळं खाऊन घ्या, उरू नका सगळं.
दिनेश भाऊंचा आणि स्वातीचा आला होता.
मागवतात माग मागवतात एवढं सगळं, पण खात काय नाही.
पण ते तिळाचे नाही जात.
वाढवतोय.
नाम तिळाचे नाही जात.
त्यामुळे भूक एवढी भूक लागली का जेवणाची वाट बघतात ते. है ना रे?
बाबा बघ काय बोलतो.
एवढी भूक लागली का एकदम वाट बघतात ते का जेवण कधी येत आहे.
ऑर्डर दिली सगळ्यांची.
अरे अमोलने फोन नाही केला का? तो बोलले नाही.
कधी तर विसरला होता. सकाळीच बोलत होता फोन करायचा ताईला आणि परत विसरला. आता पण नाही विसरला.
ही कोणती डिश आहे? बंजारा कबाब.
बंजारा कबाब स्टार्टर.
स्टार्टर म्हणून बंजारा कबाब मागवले. बघू बघूया खाऊन कशी टेस्ट आहे त्याची. बंजारा कबाब
खूप सुंदर लागतो आणि मी नाही खात.
घे का विद्या?
नाही, छान आहे ना,
घ्या घ्या पटापट घ्या चला. अरे आपण पाचच जण आहे, आपण पाचच जण आहे, घ्या पटापट.
चम्मच दे बोला.
हे तुझा मोबाईल साईडला ठेव का बाई.
स्नॅप काढायचंय तिला.
चल घे ना पटापट.
घ्या घ्या घ्या.
स्नॅप काढता काढता
बघून तर एकदम भारी वाटते मला तरी. बघू खाऊन बघू.
सांगितलं मी चटणी पण आणि ते कांदा आला घ्या.
ते तिथे ना. चला चटणी पण आहे. हा ते पण आहे बघ.
चटणी पण आहे, घ्या. मागवलो मी आता.
चले विद्या स्टार्ट करा खायला.
हे विद्या घे ना.
मला पण मी घेतो दोन पीस.
अगं आत्यांचं पण व्हेज मागवतो ना.
थांब थांब, तुम्ही घ्या ना पहिला. त्याला ऑर्डर केली आहे ना. हा, येईल.
हे धर का तुला
ते नाही आहेत काय यावेळेस?
हा ना, म्हणून
काय हे, हे वेगळं आहे तुला.
त्यांनी नाही दिलं.
हे बघ, हे पाहिजे असेल तर हे बघ इथं स्पून आहेत. आपण हाताने घेतलं जाऊ दे, पण जसं खाता येईल तसंच खावं माणसं. स्पूनच्या उघड टाकते करू नको.
दातात घुसायचा.
हा चांगलं टेस्ट. ही चटणी घे, चटणी नको, घेतली का चटणी?
चटणी सोबत
चला आता मी टेस्ट करून बघतो बंजारा कबाब.
सुनो, वेज का ऑर्डर दिया है ना, वो लाके दो.
तर बघूया आता टेस्ट करून. नवीन डिश मागवली यावेळी, बंजारा कबाब. चल टेस्ट करून बघूया कशी लागते.
आम्ही घरी पण पार्सल किती वेळा नेतो. असं नॉर्मल नॉर्मल हे करायचं आणि मग गॅसवर भाजतात.
ते आता टेस्ट करून बघूया बंजारा कबाब.
म्हणजे आपली याची फुलक्याची जाळी असते ना, त्याच्यावर ठेवतात.
हम्म मस्त आहे, भारी आहे. पण गेलेलं मागवलेलं आपण त्याच्यापेक्षा भारी आहे.
ते आपले स्टार्टर नाही, ग्रेव्हीचेच होते दोन्ही तुम्हाला लय भारी होते.
पण ते पण आहे ग, ते पण किती मस्त होत. तोंडाला पाणी सुटलं त्याने पण त्या टेस्ट भारी होते.
हम्म.
स्टार्टर
हा बोलत होता मामाला बोल तेच स्टार्टर मागवला.
तो भारी होता स्टार्टर.
ते कोरमा घेतलं, चिकन कोरमा भारी होत ते.
चिकन कोरमा ते पण मस्त होतं. हे काय आहे?
डाळ तडका.
दाल तडका इकडचा वेगळा वाटतो मला. Plain rice.
बस बस बस.
आत्ता काय नॉनव्हेज खात नाही म्हणून त्याच्यासाठी दाल तडका.
हा, दाल तडका.
हम्म अशी वेगळी वाटत होती, पण आता हा ठीक आहे, आता बरोबर दाल तडकाच वाटतो. चलो खाऊन घ्या. विद्याचं चाललंय चिकन खायचं काम. बंजारा कबाब. हो एवढी भूक लागली तिला.
काय झालं?
<laughs> विद्याला जास्तच भूक लागली म्हणून ती दाल तडका पण तुटून पडली. आता नवीन डिश आली वेगळी. वेगळी डिश कुठली आपली? चिकन हंडी.
साधा राईस फक्त हाच मागवला ना, हा हा नाही मागवला.
बिर्याणी येते.
बिर्याणी तेच बोलली मी.
दुसरी डिश आली, चिकन हंडी. भूक कोणालाच कंट्रोल होत नाही.
तिसरी पण आली बिर्याणी. हे तिसरी पण आली आहे बिर्याणी.
जे जशी डिश आली, डिश जशा आल्या का लगेच खायला सुरुवात होते. भूक कंट्रोलच होत नाही कोणाला. सोनू तर विचारत नाही का कोणाचं खायला. तर हळूहळू विद्याकडे बघून पण मला असंच वाटतंय. विद्यावर फोकस करू आपण. चमच्याने खात होते ना तू तर
चमच्याने खाणार.
चिकन. चला चिकन हंडी टेस्ट करून घेऊ. आणि थर्ड डिश पण आली आहे, तंदुरी बिर्याणी, सॉरी तंगडी बिर्याणी.
बिर्याणी.
ही नवीन डिश आहे, तंगडी बिर्याणी नवीन डिश आहे.
तंगडी बिर्याणी, तंगडी बिर्याणी.
तर ती नंतर खाऊ, पहिले ही खाऊन घेऊया का बाकी अजून? हं? अजून बाकी, अजून आईस्क्रीम बाकी आहे. कॅरमल कस्टर्ड काय ग? कॅरमल कस्टर्ड खायचं आहे का आईस्क्रीम? काय तंगडे खायचं काम करते. बड्डे गर्ल तंगडे खाते. हे तुमचं झालं खाऊन सगळं?
हा झालं.
एवढंच मागवतो.
पाणी पाणी तुम्हाला.
पाणी पाहिजे काय? मला पण भूक लागली भरपूर, मला काय कंट्रोल होत नाही आहे,
वीस वाजले
त्यामुळे आता मी खातोय तंगडी बिर्याणी.
नाही ना
खाली खाली असं.
नंतर
चला मग टेस्ट करून घेऊ आणि बघू कशी वाटते
हे ऋतू बघतोय कसा.
अरे तू आता बघतोय पण. हे पेलू तू बघ.
तंगडी.
तंगडी खतम.
ते पण खाऊन घ्या. ते कशाला ठेवलंय? घरी येतं का चिंटूला?
ते ते आणण्यासाठी तंगडी घेऊ चिंटूसाठी.
मला पीठ पीठ द्या फक्त, ठोक नका देऊ. ठीक आहे. हा डार्क चॉकलेट,
हा चॉकलेटचा मागवलेला आहे, तो पायनॅपलचा होता.
हा चांगला आहे. तो पायनॅपल होता, तो आमटला.
हा चांगला टेस्ट आहे.
हा चांगला आहे,
तो घरी खाल्ला तो वेगळा होता.
पायनॅपल होता.
हम्म.
हा इसे बोलते केक को लिखना.
हे थांब एक मिनिट, हे उलटा, हा उलटा ठेव.
मामा कर दे ना.
थांब, तसंच राहू, तसंच राहू. एक मिनिट
मम्मी लावायचं आहे.
थांब, एक मिनिट. सोनू मला थांब,
उलटा लावणार
थांब ना, फोटो काढून दे ना मामाला. लावा हे कर, असा घे फोटो काढून घे बरं.
थोडंसं क्रॉस कर. नाही, असं राहू, असं राहू, काढतो तो.
छान आहे. हा टू बॉक्स ना कोरा कोरा
आणि तुझ्या जवळ पकड. हा इकडे बघ, पोच देते
हे लावू.
हा ठेव ना.
ते लागते सर.
कॅन्डल पण लावा, ते पण लावा.
हम्म.
हे मम्मी आला मेनन नाही नको.
नको जाऊ दे.
अरे यार, आवरा लवकर, डायरेक्ट कुल्फी झाली.
फुल फील झाली
हिला आईस्क्रीम खायची या कुल्फीत पण.
आणि आईस्क्रीम खायचं.
किती माचीस मला नाही जमत, मामीला बोल.
चला,
मामी पेटव घरी जा.
हे रुपये तू इथं उभा राहा.
कॅन्डल ठेवली काय? कुठे कॅन्डल?
कॅन्डल नाही, त्याला वीज पेटवायचे हे.
हे साईडला कर मला, हे साईडला कर. थांब थांब, पाठीमागं ठेव ना, ते इथं ठेव ना.
हे आणि
मी माझा
काय काय काय?
नाही, ती आहे ना म्हणून.
अगं एसी चालू आहे ना म्हणून, खाली एसी नव्हती.
पैसे बघतोय. हा ना.
ते थांब जरा, ते साईडला ठेव. ते थांब, यांचं झालं काय? तुमचं काय चाललंय?
काय नाही झालं.
हा चल चला, स्टार्ट करायचंय. चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you. हा थांब एक मिनिट. हा बरोबर आहे. हे चल ताई, मम्मीला पटकन केक भरून टाका. एक एक जण, एक एक जण केक भरवा. बरोबर नाही त्याची टेस्ट?
ऐसा माती लागतो दिसायला पण तसं.
अरे डार्क चॉकलेट आहे ना.
बाकी
तिकडून घ्यायच्याच नाही परत, त्याच्यापेक्षा इकडूनच घेतला असं बरं झालं असतं.
चमचा टाक. चमचा.
अरे अरे, इज्जतचा भाजीपाला पुरा ब्लॉग मध्ये इज्जतचा भाजीपाला.
हा पाहिजे.
चिकट चिकट आहे.
हे मम्मी मला पण भरवायचं तर.
मग उठून भरव ना. हा कट कर, थोडं थोडंच भरव, जास्त गोड झाला असेल ना.
पिलू एकदम थोडा, पिलू एकदम थोडा, एकदम थोडा. हम्म. तर माहिती मला नाही जमत.
होतं?
अरे झाले का?
हे काय
अगं ते जा. हम्म थांब, तू खा. हा बरोबर. हे लोकांनी यांनी बरोबर नाही बनवला पण केक
नाही विकी.
ते खा ते.
हे ना.
ते बघूनच वाटतंय सगळं.
अजून किती पाहिजे? छान आहे.
नाही खरंच टेस्ट चांगली.
टेस्ट चांगली असेल, फक्त त्यांचा लुक त्यांनी बरोबर नाही केलेला आहे.
मम्मी काला
बाकी टेस्ट बरोबर, टेस्ट चांगली असेल.
नाही खरंच छान बघ.
हम्म? हा चल पकड असं
टेस्ट खरंच छान. नाही खरं.
मम्मी
थोडंच खा.
केक
हा फक्त बघून तसं वाटतंय, पण टेस्ट चांगली असेल.
हा टेस्ट चांगली.
घरी नाही का?
हम्म
छान आहे.
आला ना बरोबर? नाही टेस्ट खरंच छान आहे.
नेहमी असं तसं नाही टेस्ट.
काय
केक खाऊन घ्या. हा बाबा अरे जेवण तर खाल्लं नाही आणि केक खाता ते.
अजून किती जेवण खायचं?
केक केक खाता
खरं सगळ्यांना त्यांना दे चमचा.
नाही, पण परत नाही घ्यायचा इकडनं केक.
काय
केक
घरी नाही न्यायचं.
तिच्या इथून नाही घ्यायचं. नाही नाही तिच्याकडून नाही घ्यायचं बोलतो तो.
हम्म
नाही पडला का?
का बरं चांगलं नाही?
नाही, पण
चांगली आहे तिने लुक नाही बरोबर केला.
तो डायरेक्ट घ्यायला पाहिजे होता मँगो.
मामा तो ट्रफल होता. ट्रफल, हा ट्रफल होता तो.
आपण त्याचे टेस्ट चांगले आहे.
पण त्याची कडू लागली असते जास्त तर. पण तो चहा.
हे बघ, हिने पाडली केक खाली पाडून टाकली.
काय खाली पाडून टाकलं केक? अरे अरे,
नको राहू दे, जाऊ दे थोडा असं.
हे हे घर समजले का मामी?
खाऊन घे सगळं केक खाऊन घे. काय बोलतोय?
नको बस कर. तो बोलतो मी या केक साठी थांबलो होतो, घरी खाल्ला नाही.
म्हणून घरी केक नाही, खाऊन घे.
मामाकडे बघ.
हा,
हा बघ, याला बघ, केक लवर येतो तो. त्याला एक हा त्याला जेवण नको, त्याला एक एक किलो देशील ना केक
जेवण नको त्याला, फक्त केक पाहिजे.
ते पण इतकं जेवलो मी.
तरी तो खाऊन घेतो.
झाला का सगळ्यांचं?
हम्म तू खा ना.
मला नको केक.
हे तू खा का ग?
तिला नाही, तिला ती तिला तो टेस्ट तिला तो टेस्ट नाही आवड टेस्ट नाही आवडला तिला.
खाणं थोडासा खा खा जास्त नाही कर, खा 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 असाच हे विचार.
अगं खा
आता खा.
खा खा.
हे घरी आत्ते बी काय सीन केला मला बघितलं, अशी सुरीत धरली तोंडात. बघितलं तू घरी?
ती तुला धमकी देते, खा नाही तर फेक.
हा हा तर सुरीच घुसून दे.
म्हणजे जबरदस्ती केक खाल्लाय <laughs> आहे ना.
हा हे त्यांना द्यायचं.
जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता हॉटेलमधून आपण निघूया.
हा बाऊल असतो ना घरी.
अजून काय खायचं बाकी आहे?
नाही नाही,
ice cream
ice cream
ice cream.
Ice cream खायची आहे?
आईस्क्रीम खायची बाकी.
उद्याला दे मा.
कोणाला आईस्क्रीम खायची?
विद्या मम्मी.
तुला अजून आईस्क्रीम खायची
हा मग
उद्या ना खा तू.
नाही? खा आईस्क्रीम खा.
सध्या दाताला गरज आहे आईस्क्रीमची.
हम्म. दात काढल्यापासून एवढी आईस्क्रीम खाल्ली का वर्षभर बोलते मी खाल्लीच नव्हती, है ना. चला
हे कार चल आमचे फोटो सगळ्यांचे.
चला, Birthday Celebration झालेलं आहे. चला आता घरी जाऊया
हळू उतरा, हळू नका म्हणजे बस. हे बघ किती छान बघ, मस्त असं असं बसू आपण.
हळूहळू. चला
नेक्स्ट टाइम असं बसू, अखेरच्याला येऊ ना असं. ए, पुढच्या महिन्यात तुमचं आहे का?
चलो.
हा का?
हा, आपण दुसरीकडे जाऊ, पण इकडे नको.
हा दुसरीकडे जाऊ, चांगलं मोठं हॉटेल बघ मग.
चला. हम्म चला चला, आता निघूया आपण इकडनं.
तो हा यांच्या दुसरीकडे जायचं.
मला तर काय आईस्क्रीम आवडत नाही. आता आईस्क्रीम खायचं काम या लोकांनी करणार. विद्याकडे बघू आपण. विद्या आईस्क्रीम कशी खाते. विद्याला भरपूर आवडते आईस्क्रीम. खाऊन झालं आता विद्याची आईस्क्रीम. इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे काय ग लास्ट काय?
लाजती लाजती.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे. अगं इकडे बघ, आईस्क्रीम कशी.
ए या ना समोर सगळेजण.
हा हा,
हे सग अरे काय मस्करी नाही मला दाखव.
जेवण झालं सगळं, खाऊन घ्या आता आईस्क्रीम खाऊ. काय
स्पेशल.
घरात घरातला चमचा आणलाय, स्पेशल चमचा. चलो, इकडं बघ का जरा तू. हा, ताई आहे, ताई, सोनू, आत्या हे लोक रिक्षाने जाणार आहेत आणि विद्या आणि मी बाईकवर जाईल.